मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, परराष्ट्र धोरण विश्लेषक. परत एक महत्त्वाचा जागतिक विषय घेऊन आपल्या पुढे आलो आहे. शक्यतो आपण आपल्या ह्या शृंखलेमध्ये अशा जागतिक विषयांची चर्चा करतो की ज्याचा परिणाम हा भारतावर, भारतीयांवरती, विशेष करून सर्वसामान्य भारतीयांवरती होणार आहे. अशा विषयांचा आपण प्रामुख्याने या सगळ्या मालिकेमध्ये उहापोह करत असतो, त्यावर चर्चा करत असतो, संवाद साधण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आणि आजचा विषय आहे तो म्हणजे जो कळीचा प्रश्न आज भारतामध्ये सगळ्यात जास्त चर्चेला जातो आहे, तो म्हणजे भारत रशियाकडनं तेल घेणं थांबवणार का? मित्रांनो, हा प्रश्न सर्वसामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून देखील अतिशय महत्त्वपूर्ण आहे. साधारणतः 3 वर्षांपूर्वी जेव्हा रशिया युक्रेन युद्ध हे सुरू झालेलं होतं आणि त्या युद्धानंतर जागतिक बाजारपेठेमध्ये तेलाच्या किमती या वाढायला सुरुवात झाली होती. म्हणजे ज्या वेळेला 24 फेब्रुवारी 2022मध्ये ज्या वेळेला रशियाने युक्रेनवरती आक्रमण केलं तेव्हा जागतिक बाजारपेठेमध्ये तेलाची किंमत जी साधारणतः $70 प्रति बॅरल होती, ती मार्च महिन्यामध्ये $117 प्रति बॅरल एवढी झालेली होती. त्यामुळे जागतिक बाजारपेठेमध्ये तेलाच्या किमती यासाठी वाढल्या होत्या की अमेरिका आणि अमेरिकेच्या मित्र देशांनी रशियाच्या विरुद्ध आर्थिक निर्बंध टाकलेले होते आणि हे आर्थिक निर्बंध टाकल्यामुळे स्वाभाविकपणे रशियन तेल घेण्यासाठी कोणी तयार नव्हतं. अशा वेळेला भारताने अमेरिकेचा दबाव असेल किंवा इतर सँक्शनचा कोणती भीती न बाळगता किंवा दबाव हा झिडकारत आपण रशियाकडनं तेल विकत घेण्याचा निर्णय घेतला. रशिया हा आपला साधारणतः 12व्या क्रमांकाचा तेल पुरवठादार देश होता. मित्रांनो लक्षात घ्या, भारत हा आशिया खंडातला नंबर 2चा सगळ्यात मोठा तेलाचा आयातदार देश आहे चायनानंतर. आपण आपल्या गरजेच्या साधारणतः 80% तेल हे प्रामुख्याने आयात करतो. आपल्या तेलाच्या आयातीचा मुख्य स्रोत जो आहे हा पश्चिम आशिया किंवा ज्याला मिडल ईस्ट असं देखील म्हटलं जातं, तिथले इस्लामिक देश आहे. भारत प्रामुख्याने इराक, सौदी अरेबिया, UAE आणि कतारकडनं आपण नॅचरल गॅस आयात करतो. त्यामुळे आपण हे देश आपले प्रामुख्याने स्रोत होते. परंतु ज्या वेळेला हे युद्ध सुरू झालं त्यानंतर जो रशिया आपला 12व्या क्रमांकाचा तेल पुरवठादार देश होता तो नंतर एका वर्षामध्ये पहिल्या क्रमांकाचा तेल पुरवठादार देश झाला. आपण आपल्या गरजेच्या एकूण 36% तेल हे रशियाकडनं आयात करायला लागलो. मित्रांनो, आज देखील आपण रशियाकडनं जे तेल आयात करतो आहोत ते साधारणतः प्रतिदिवशी 17 लाख बॅरल्स एवढे आहे. चीन रशियाकडनं प्रतिदिवशी 20 लाख बॅरल एवढं तेल आयात करतो. त्याच्या खालोखाल भारत हे तेल आयात करतो.
खरं तर सुरुवातीला ज्या वेळेला हे युद्ध सुरू झालं आणि भारताने रशियाकडनं तेल आयात करायला सुरुवात केली, त्याला अप्रत्यक्षपणे अमेरिका आणि अमेरिकेच्या मित्र देश जे युरोपमधले आहेत त्यांचं समर्थन होतं. याचं कारण असं होतं की जागतिक बाजारपेठेमध्ये तेलाच्या किमती प्रचंड भडकलेल्या होत्या आणि युरोपियन देश आणि अमेरिका रशियाकडनं तेल घेणार नव्हते. त्यामुळे विशेष करून युरोपियन देश रशियाकडनं तेल आणि नैसर्गिक गॅस घेणार नव्हते. त्यामुळे त्यांच्या पुढचा मोठा प्रश्न होता. त्यामुळे एक पद्धतीची अंडरस्टँडिंग अशी झाली होती की भारताने रशियाकडनं तेल घ्यायचं, त्याला रिफाईन करायचं आणि ते रिफाईन केलेलं तेल जे आहे ते युरोपियन देश आणि अमेरिकेला विकायचं. आणि भारताने साधारणतः 2 वर्ष ते केलं. एक टप्पा तर असा आला की भारत हा युरोपला, विशेष करून जर्मनीला तेल पुरवठादार करणारा प्रथम क्रमांकाचा देश बनला. इतका प्रचंड मोठ्या प्रमाणावरती तेलाचा पुरवठा हा भारताने युरोपियन देशांना आणि अमेरिकेला ह्या 3 वर्षांमध्ये केलेला आहे. मात्र डोनाल्ड ट्रम्प आले आणि डोनाल्ड ट्रम्पला कोणत्याही परिस्थितीमध्ये रशिया युक्रेन युद्ध जे आहे ते थांबवायचं आहे. तो त्यांच्या इलेक्शन मॅनिफेस्टोमध्ये त्यांनी दिलेलं हे वचन होतं. परंतु त्यांना आता असं दिसून येत आहे की ते येऊनही 9 महिने झालेत आणि या 9 महिन्यांमध्ये रशिया युक्रेन युद्ध थांबवण्याचे त्यांचे सगळे प्रयत्न हे अयशस्वी ठरताना दिसत आहेत. त्यांनी व्लादिमीर पुतीनबरोबर 1-to-1 चर्चा केली, युक्रेनच्या झेलेन्स्कीबरोबर चर्चा केली, पण कशातनही मार्ग निघताना दिसून येत नाहीये. आणि आता ते यासाठी भारताला दोषी धरता आहेत आणि हे खूप हास्यास्पद आहे. आणि त्यामुळे भारत रशियाकडनं तेल घेतोय, त्यामुळे रशियाला मोठ्या प्रमाणावरती पैसा मिळतोय आणि तो पैसा युक्रेनच्या विरुद्ध वापरला जातो, ज्याला ब्लड मनी असं अमेरिकेने म्हटलेलं आहे. आणि भारतावरती टीका करायला सुरुवात केली आणि भारताने अमेरिकेच्या दबावाला झिडकारून दिल्यामुळे आपल्यावरती ॲडिशनल 25% टॅरिफ हा अमेरिकेने लावला. मित्रांनो, यानंतर आणखीन एक अत्यंत महत्त्वाची घडामोड मागच्या आठवड्यामध्ये घडलेली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी 2 रशियन कंपन्या ज्या ऑइल एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्या आहेत, ऑइल कंपन्या आहेत, त्या म्हणजे रॉझनेट आणि दुसरं जे आहे ती म्हणजे प्रामुख्याने ज्याच्या ल्युक ऑइल अशा प्रकारच्या आहेत, एक रॉझनेट आणि दुसरं लुक ऑइल, या दोन ज्या रशियातल्या सगळ्यात मोठ्या तेलाचं उत्पादन करणाऱ्या आणि निर्यात करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांच्यावरती आर्थिक निर्बंध लावले. अर्थात हे आर्थिक निर्बंध जे लावले गेलेले आहेत हे प्रायमरी आणि सेकंडरी आहेत. म्हणजे अमेरिका तर ह्या दोन्ही कंपन्यांबरोबर व्यवहार करणार नाहीये, मात्र सेकंडरी सँक्शन्स ज्याला आहेत, म्हणजे जर कोणताही देश या दोन कंपन्यांबरोबर व्यवहार करत असेल किंवा या दोन कंपन्यांकडनं तेल विकत घेत असेल तर त्या कंपनीवरती आणि त्या देशावरती देखील आर्थिक निर्बंध लादले जातील, अशा प्रकारची घोषणा ही अमेरिकेने केली, हा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामुळे एक पद्धतीचा शॉकवेव्ह हा भारतामध्ये आणि चीनमध्ये दोघांच्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तो आता का निर्माण झालेला आहे लक्षात घ्या मित्रांनो. याचं कारण असं आहे की भारतामध्ये रशियन तेल आयात करणारी जी सगळ्यात मोठी कंपनी आहे ती रिलायन्स कंपनी आहे आणि रिलायन्सचा गुजरातच्या जामनगरमध्ये रिफायनरीची प्रचंड मोठी ऑइल रिफायनरी त्यांची आहे आणि त्या ठिकाणी रशियन ऑइल आणलं जातं, त्या क्रूड ऑइलला रिफाईन केलं जातं आणि मग ते रिलायन्सकडनं एक्सपोर्ट केलं जातं. आता ही जी रिलायन्स कंपनी आहे ही रॉझेनेट ज्या कंपनीवरती अमेरिकेने निर्बंध टाकलेले आहेत त्या रॉझेनेटकडनं प्रतिदिवशी 5 लाख बॅरल एवढं तेल विकत घेते. त्यामुळे आता प्रश्न असा निर्माण झाला आहे आणि आता काय झालंय की डोनाल्ड ट्रम्प हे हुशार आहेत, त्यांना कल्पना आहे की अनेक कंपन्यांनी त्या रॉझेनेट आणि ल्युकॉईल बरोबर करार केलेले असतील, त्यामुळे हे करार संपुष्टात आणण्यासाठी त्यांनी 21 नोव्हेंबरपर्यंतची डेडलाईन दिलेली आहे. 21 नोव्हेंबर 2025 पर्यंतची डेडलाईन आहे आणि त्यानंतर कोणताही देश किंवा कोणतीही कंपनी ही ह्या दोन कंपन्यांबरोबर जर व्यवहार करणार असेल तर त्यांच्यावरती आर्थिक निर्बंध टाकले जातील. त्यामुळे जर नोव्हेंबर 21 नंतर रिलायन्स कंपनीने रॉझेनेटकडनं तेल विकत घेणं सुरू ठेवलं तर रिलायन्स कंपनीला वरती देखील आर्थिक निर्बंध लावले जाऊ शकतात. जसं ल्युकॉईल कंपनी जी आहे, चायना सर्वात जास्त तेल ल्युकॉईलकडनं घेतो, त्यामुळे जर ज्या चायनीज कंपन्या ल्युकॉईलकडनं तेल विकत घेतात त्यांच्यावरती आर्थिक निर्बंध लावले जाऊ शकतात. त्यामुळे स्वाभाविकपणे भारताला या बाबतीमध्ये पुनर्विचार किंवा ज्या कंपन्या आयात करत आहेत त्यांना या बाबतीमध्ये पुनर्विचार हा नक्कीच करावा लागेल. त्यामुळे चर्चा आता अशी सुरू झालेली आहे की आपण जे प्रतिदिवशी 17 लाख बॅरल एवढं तेल रशियाकडनं आयात करतो आहोत ते आपण थांबवणार का? हा एक अत्यंत महत्त्वाचा पार्ट आहे. यामध्ये रिलायन्स ही मोठी कंपनी, इतर भारतामधल्या ज्या तेल कंपन्या आहेत त्या देखील, पण त्या प्रत्यक्ष आयात करत नाही, अप्रत्यक्षपणे रशियन तेल हे आयात करतात, पण त्यांचं प्रमाण हे तुलनेने फार कमी आहे. मेन जी कंपनी आहे जी आयात करते रिलायन्स आहे. त्यामुळे आता प्रश्न असा पडतो की रिलायन्स कंपनी 21 नोव्हेंबर नंतर जे 5 लाख बॅरल प्रतिदिवशी आयात करते ते थांबवणार का? आणि हा अत्यंत महत्त्वाचा हे असेल, कळीचा प्रश्न असेल. आणि त्यामुळे डोनाल्ड ट्रम्पनी एक असा डाव टाकलेला आहे ह्या दोन कंपन्यांना बॅन करून त्यांच्यावर आर्थिक निर्बंध लावून, त्यामुळे एक पद्धतीचा ज्याला भयकंप म्हणू हा निर्माण झाला आहे आणि तो स्वाभाविक आहे. मित्रांनो, लक्षात घ्या की तेल ही आपली जीवनावश्यक वस्तू आहे आणि त्यामुळे तुम्हाला कल्पना आहे की जर पेट्रोल आणि डिझेलच्या भावामध्ये $1 जरी वाढ झाली जागतिक बाजारपेठेमध्ये तर त्याचा परिणाम हा भारतावरती होतो. मित्रांनो, गेल्या 3 वर्षांमध्ये भारतामध्ये तेलाच्या किमती स्थिर राहिल्या, पेट्रोल आणि डिझेलच्या त्या फार वाढल्या नाही, तुलनेने ज्या पाकिस्तानमध्ये, श्रीलंकेमध्ये, बांगलादेशमध्ये, नेपाळमध्ये, भूतानमध्ये जे भारताचे शेजारी देश आहेत ज्यांच्याकडे झाला, पाकिस्तानमध्ये साधारणतः 250 रुपयापर्यंत गेलं, श्रीलंकेमध्ये देखील 200 रुपयाच्या क्रॉस हे पेट्रोलचा दर गेलेले होते. भारतामध्ये एवढे वाढ का झाली नाही? कारण आपण रशियाकडनं तेल हे आयात करत होतो. त्यामुळे आता प्रश्न असा आहे की हे जर रशियाकडनं तेल आयात करणं आपण कमी केलं, थांबवणं, पूर्णपणे थांबवणं, कारण ह्या दोन कंपन्यांशिवाय इतर काही कंपन्या आहेत ज्यांच्याकडनं अप्रत्यक्षपणे आपण तेल घेतो, परंतु जे मेन आपण इम्पोर्ट करतो ते ह्या दोन कंपन्यांकडनं करतो, ते जर आपण बंद केलं तर त्याचा काही परिणाम होईल का? तर मित्रांनो, भारताने याचा विचार करून आता आपला जो तेलाचे स्रोत आहेत त्याच्यामध्ये विविधता आणण्याचा प्रयत्न हा सुरू केलेला आहे. म्हणजे आपण जे 36% आपल्या रिक्वायरमेंटचं तेल रशियाकडनं आयात करत होतो ते आता आपण कमी करून इतर देशांकडनं आपण तेल आयात करणं हे वाढवलेलं आहे. विशेष करून आपण आता 53% तेल हे मिडल ईस्ट म्हणजे इस्लामिक देशांकडनं घेतो आहोत. त्यापैकी इराक या एकट्या देशाकडनं सध्या आपण 22% तेल आपल्या गरजेचं आयात करतोय. त्याच्या खालोखाल UAE आहे, सौदी अरेबिया आहे आणि कतार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची घडामोड घडलेली आहे ती अमेरिकेच्या बाबतीमध्ये घडलेली आहे. अमेरिकेकडनं आपण मागच्या महिन्यामध्ये साधारणतः 5 लाख बॅरल एवढं तेल आपण अमेरिकेकडनं आयात केलेलं आहे. मित्रांनो, जागतिक बाजारपेठेमध्ये 3 प्रकारचे तेल जे आहेत, क्रूड ऑइल जे आहे हे सध्या मिळतात. त्यातलं जे सगळ्यात पॉप्युलर ब्रँड आहे ज्याला ब्रेंट क्रूड ऑइल असं म्हटलं जातं, जो प्रामुख्याने इस्लामिक देश जे प्रोड्यूस करतात ते ब्रेंट क्रूड ऑइल आहे. जे अमेरिका, विशेष करून नॉर्थ अमेरिकेमध्ये वापरलं जातं, ज्याला WTI असं म्हटलं जातं, आणि जे रशियाकडनं प्रोड्यूस केलं जातं त्याला युराल ऑइल अशा स्वरूपाने म्हटलं जातं. तर आपण आता WTI म्हणजे जे अमेरिका प्रोड्यूस करतं आणि नॉर्थ अमेरिका प्रामुख्याने ते वापरतं, ते तेल आपण घ्यायला सुरुवात केलेली आहे. अर्थात आपल्याला यामध्ये एक बाब लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे की भारतीय कंपन्या प्रॉफिट याच्यामध्ये कशा पद्धतीने मिळेल या दृष्टिकोनातून विचार करत असतात. आपण जे रशियाकडनं तेल घेत होतो त्याच्यामध्ये साधारणतः आपल्याला $8 ते $12 प्रति बॅरल हा फायदा होत होता. अलीकडच्या काळात तो कमी होऊन अगदी $1 पर्यंत आलेला होता. मात्र सध्या WTI जे ऑइल आहे, जे अमेरिका प्रोड्यूस करतं, ते तुलनात्मकदृष्ट्या स्वस्त झालेलं आहे ब्रेंट क्रूड ऑइलपेक्षा. त्यामुळे आपण ते आयात करू शकतो. अर्थात त्याचा वाहतुकीचा खर्च आणि इन्शुरन्सचा खर्च हा निश्चितपणे जास्त आहे. त्यामुळे भारताने आता मिडल ईस्टकडनं आणि अमेरिकेकडनं तेल हे मोठ्या प्रमाणावरती आयात करायला सुरुवात केली आहे. आणि मला असं वाटतं की महिन्याभरामध्ये साधारणतः भारत हा रशियाकडनं तेल आयात करण्याचं प्रमाण कमी करू शकतो. आणि ते यासाठी आहे की ह्या दोन कंपन्या ज्या मेन सप्लायर आहेत त्यांच्यावरती आर्थिक निर्बंध हे प्रामुख्याने टाकले गेलेले आहेत. त्यामुळे आता जो कळीचा प्रश्न आहे की भारत रशियाकडनं तेल घेणं थांबवेल का, तर मित्रांनो, पूर्णपणे थांबवेल अशी शक्यता फारच कमी आहे. आपण कोणाच्याही दबावामध्ये येत नाही. हा आपला जीवनावश्यक वस्तू आहे आणि आपण आपलं परराष्ट्र धोरण हे सर्वसामान्य भारतीयांच्या आकांक्षांना पूर्तता करणारं आहे. त्यामुळे आपल्यासाठी आपल्या लोकांचे प्रश्न महत्त्वाचे असल्यामुळे आपण ते रशियाकडनं पण निश्चितपणे घेणार. अर्थात याचा एक फायदा असा होऊ शकतो की रशिया पण आता जास्त डिस्काउंट देऊ शकतो ऑइलवरती, कारण त्यांच्या दोन मेजर कंपन्यांना बॅन केलं, इतर कंपन्या डिस्काउंटेड रेटमध्ये ऑइल देऊ शकतात, त्यामुळे भारताचा याच्यामध्ये फायदा होईल. मात्र एक अत्यंत महत्त्वाची घडामोड मी शेवटी तुम्हाला सांगतो की जसा डोनाल्ड ट्रम्पने निर्णय घेतला की रॉझनेट आणि ल्यूक ऑइल या दोन कंपन्यांना बॅन करण्याचा, त्यांच्यावरती आर्थिक निर्बंध टाकण्याचा, त्यानंतर जागतिक बाजारपेठेमध्ये तेलाच्या किमतीमध्ये 5% वाढ झालेली आहे. 21 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला सगळ्यांना ही डेडलाईन आहे त्यांच्याबरोबरचे व्यवहार बंद करण्याची. त्यानंतर पुन्हा शक्यता नाकारता येत नाही की जागतिक बाजारपेठेमध्ये तेलाच्या किमती वाढू शकतात आणि त्याचे परिणाम हे भारतावरतीही होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला इतर जे स्रोत आहेत ते वाढवणं, विकसित करणं हे अत्यंत गरजेचं आहे. तुर्तास एवढंच आहे की डोनाल्ड ट्रम्पनी हा आपला एक अत्यंत, ज्याला म्हणेल की आपल्या इगोचा एक मुद्दा बनवलेला आहे. त्यांना असं वाटतं की भारताने रशियाकडनं तेल आयात करणं थांबवल्यामुळे रशिया युक्रेन युद्ध थांबेल, पण हा अत्यंत हास्यास्पद अशा प्रकारचा हा युक्तिवाद आहे किंवा दावा आहे. ज्या 5000 अमेरिकेने निर्बंध टाकल्यानंतर, रशियाच्या विरुद्ध टाकल्यानंतरही रशिया युक्रेन युद्ध जर थांबलं नाही, ते एकट्या भारताने रशियाकडनं तेल घेणं थांबवल्यामुळे रशिया युक्रेन कसं थांबणार, हा कळीचा प्रश्न.